उज्ज्वला काकी हा शंभर टक्के निकाल लागल्यासारखा आहे.
आम्ही रिक्षा
इकडं आमच्या इकडे मधुआप्पाच शंभर टक्के आमच्याकडे वार शंभर टक्के त्यांचा असणार, कारण
आम्ही कधी बी चोवीस तासात आप्पांच्या घरी जाऊ शकतो.
कारण की हा बालेकिल्लाच के पाटलांचा आहे किंवा राष्ट्रवादीचा पुरा आधीपासूनचा.
आधीपासून.
आता जे शिवशाहू विचाराची आघाडी जी झाली आहे बंटी साहेब मुश्रीफ साहेबांच्या, त्या आघाडीला बहुमोल असं सहकार्य होणार आहे आमच्या मतदारसंघात. मधुकर देसाई.
त्यामुळे मधुआप्पांचं
हा, शंभर टक्के वार.
आता मधुआप्पांचं तुम्ही जर म्हणत असाल तर ते स्वतः जिल्हा परिषद सदस्य एवढं दोन वेळाला होते, त्यांनी काही विकास कामं केल्या त्या भागात?
गेले, भरपूर केलेलं आहे.
हो, भरपूर केल्यात, भरपूर केल्यात मोरेवाडीसाठी.
म्हणजे असं काही लोकांनी ना संपर्क जास्त आहे, आमच्या जवळचे आहेत, आमची आधीचे जुने मित्र आहेत असं सांगत होते. फक्त तेवढ्यावरती मतदान करून नाही चालणार, माणसाला जाणीव असलं पाहिजे कामांची आणि करार करणारा पाहिजे, आपल्या हाकेला येणारा पाहिजे.
नाही,
फोन केला की मला उपलब्ध आहे बाबा माणूस.
आम्ही कधी बी चोवीस तासात आप्पांच्या घरी जाऊ शकतो.
हम्म.
म्हणजे भसवे आणि मोरेवाडी गाव असं लांब नाही लागलं
आमची काय अडचण आली कॉलेजवर,
हं.
की असं एक सक्का भाऊ आणि सक्का असे बहीण भावासारखं नातं, जवळचं नातं.
ते जवळच असल्यामुळं नाही.
जवळचं असं नाही, पण त्यांनी कॉलेज लाईफमध्ये भरपूर मदत केली आहे.
हां हां
कुठला दाखला निघत नसेल, कुठले तर ॲडमिशन होत नसेल तर आम्ही ते त्यांच्यामार्फत करून घेतले. आणि परत आमच्या गावच्या मंदिराचा विषय असेल किंवा गावात काही तर एखाद्या अडी अडचणीला शंभर टक्के काम होत
हां हां
गावात माहीत माणूस कोण झाला तर इथं नुसता कॉल केला की बस
आहे.
म्हणजे मधुआप्पा
की हा मधुआप्पा शंभर टक्के त्या दिवशी असतात, त्या राख दुसऱ्या दिवशी राख असते, त्यावेळी पण ह्या त्या कार्यक्रमाला उपस्थित असतात.
हां
म्हणजे सुखात पण आहे आणि दुःखात पण आहे.
सगळ्यांना प्रत्येकाला असं.
शंभर टक्के शंभर
आता काही गावात आम्हाला काय सांगत होते की बाबा आम्ही जरी आमदारांचं काम फार चांगलं आहे इकडलं, आमदारांच्या पाठीमागे जरी आम्ही असलो तरी ते आमदारकीत आहे. आत्ताच हे स्थानिक स्वराज्य संस्थेचं राजकारण वेगळं पडतं, आम्हाला थेट आमच्या संपर्कातला आपल्या घरातला माणूस पाहिजे असते. तर तसं इकडे वातावरण झालंय का
हो, तसंच असते. आता जी प जे जिल्हा परिषद आहे हे आता आमदारकीची नाही राहिली, म्हणजे चिन्हावरती नाही, आता हे व्यक्ती बघून होणार आहे मतदान.
घरात? हं.
म्हणजे कसं आता पहिल्यापाच आप्पांचा गट भरपूर आहे मोरेवाडीत, तर शंभर टक्के ऐंशी टक्के गट आप्पांचाच होता पहिला.
हं.
आता थोडी माणसं इकडे तिकडे झालीत, पण मतदान हे शंभर टक्के आप्पांनाच होणार.
किती टक्के गावातलं होऊ शकतं?
गावातलं सत्तर टक्के मतदान आप्पांनाच होणार.
तुम्ही तरुण आहे, आजूबाजूच्या गावात इकडे तिकडे मित्र फ्रेंड सर्कल जास्त मोठा असते, तुमच्या चर्चा राजकीय तर जास्त होत असते.
शंभर टक्के
एकंदरीत आकुर्डी मतदारसंघात, जिल्हा परिषद मतदारसंघात कसं वातावरण झालं?
सगळीकडे शंभर टक्के
शिवशाहू आघाडीची.
शिवशाहू कशामुळे? म्हणजे मातबर नेते एकत्र आले म्हणून काय काम आहे तुमच्याकडून?
तसं नाही, कामं आहेत, कामं आहेत म्हणून हे झाले.
हां
मी मी काय म्हणतो, नेते जरी गेले असतील त्यांच्या इकडं तर कार्यकर्ते जुनी जी संघटना आहे, जुनी जी काँग्रेस विचारची लोक आहेत ते काय आता आमच्यासारख्या तरुण मुलांचं ऐकत नाही.
हां हां बरोबर.
त्यांचं जे हक्काचं मतदान असते पाच वर्षातून एकदा त्यांना चान्स येतोय, ते कुणाला तरी देत नाही.
हां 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 मला इकडल्या भागात काँग्रेस विचाराची फार चांगली कट्टर माणसं बघायला मिळाली
ते शंभर टक्के शंभर टक्के शंभर टक्के कारण की हा बालेकिल्लाच के पाटलांचा आहे किंवा राष्ट्रवादीचा पुरा आधीपासूनचा.
आधीपासून.
म्हणजे कारखान्यामुळं असं का
त्यामुळे इथं कारखाना देखील आहे, त्या- त्यानंतर जिल्हा परिषदचा देखील गट आहे.
गट आधीपासूनच असतो आणि त्याचा फायदा आता ह्या जिल्हा परिषद निवडणुकीत मधुकर
हा, आधी आधी पण जिल्हा परिषद मध्ये शंभर त्यात काही म्हणजे फायदा म्हणजे हेच नाही, गैरच काय नाही.
होईल होईल, शंभर टक्के.
मतदान तरी करणार आहे का नाही?
नाही करणार की.
मतदान तर हाय जोरात कुणाकुणाचे आहेत?
हो हो. हां, रिक्षा आणि शिवसेना आहे.
दोन तीन चिन्ह तर आता पुढे दिसतात, सगळे जोरात आहेत,
हो, म्हणजे ते आयचं आपणचं आहे तिथं थोडंसं, म्हणजे आपल्या इथं भागात वगैरे.
सगळे आपणचेच नाव घेतात का?
हो हो.
कारण जवळचे आहेत कार्यकर्ते,
जवळचे आहे, आमच्या जवळचे आहे, आमचं गाव पण तिथं जवळ आहे.
गाव जवळ असल्यामुळे जवळचे संबंध आहेत, म्हणून आप्पा आप्पा सगळ्यांचा आहे.
त्यामुळे थोडंसं संबंध आहेत. हो.
आप्पा कामाला येतात का कधी?
हो.
कारण आपल्या तरुण पोरांना असे नेते कशासाठी पाहिजे असतात? आपल्याला कुठे पोलीस स्टेशनची अडचण झाली, कुठे जर आरोग्याच्या समस्या निर्माण झाल्या तर त्याला कॉल केला तर ते उपलब्ध असायला पाहिजेत. नेता धावपळीने पळत येणारा पाहिजे, तर तसे ते नेते आहेत का?
हो हो, तसे आहे.
येतात का?
आमच्या इथं भरपूर अडचण.
असं कुठं उदाहरण आठवतं की आजूबाजूच्या गावात अशी घटना घडली होती बाबा, त्यावेळी ते पळत म्हणजे तिथं त्या फोनला उपलब्ध झाले, ते आले.
मंदिराची ज्यावेळी आमचं मंदिर पडावी ग्रामदेवता आहे, ते पठारावर बांधलं होतं, म्हणजे पठारावर बांधलेलं आहे. त्यावेळी आमच्या गावापेक्षा मशवे गावातनं वर्गणी जास्त प्रमाणात जमा झाली.
कारण की आमचा आणि त्यांचा कॉमनमध्येच वरती देव आहे, म्हणजे
हां,
पण आमच्या गावापेक्षा मशवे गावानं सपोर्ट आम्हाला चांगला दिलता,
गाराणं दोन्हींचे एका एकत्र एका ठिकाणी
त्यामुळे हे गाव त्या गावाशी सपोर्ट
सम सपोर्टिव्हमध्ये.
सपोर्टेड
हे एक मतदानामध्ये फायदा होण्याची गोष्ट वाटते.
हो हो, शंभर टक्के.
पण कारखान्याच्या माध्यमातून दहा वर्षे ते भागाच्या पूर्ण संपर्कात आहेत.
संपर्कात आहेत.
परत आता जे शिवशाहू विचाराची आघाडी जी झाली आहे बंटीसाहेब मुश्रीफ साहेबांच्या, त्या आघाडीला बहुमोल असं सहकार्य होणार आहे आमच्या मतदारसंघात. मधुकर देसाई विचारधारे, काँग्रेस आणि राष्ट्रवादी ह्या विचाराचा हा मतदारसंघ पूर्वीचा, त्या विचारधारेवरच हा मतदारसंघात ते वर्चस्व राहणार.
लोक इकडे काँग्रेसच्या विचारधारेचे आहेत म्हणून का मधुकर आप्पांचं काम आहे? हां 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 म्हणजे काँग्रेसच्या विचारधारेच असल्यामुळं.
हां,
आता तुम्ही मधुकर आप्पांच्या बद्दल बोलता, त्यांचं काम इकडल्या भागात आहे काय काय दिसतंय किंवा त्यांचं संप
मधुकर मधुकर देसाई ही व्यक्ती अशी आहे, गोरगरिबांच्या पूर्ण अडीअडचणीला कधी पण जावा घरी, त्यांच्याकडनं पूर्ण सहकार्य मिळणार अशी व्यक्ती आहे.
शेवटी बघा आता निवडणुकांमध्ये आत्ताच्या निवडणुकीत आहे का, पूर्वीचं आता ते आबाज यांच्या निवडणूक काळात लय वेगळं होते, तत्वानं मतदान व्हायचं. आत्ताच्या काळात कामाचा जरी माणूस असला तरी मतदान त्याला का करत नाहीत? कारण जिकडं काहीतरी आर्थिक आपल्याला काहीतरी मिळते किंवा दुसरं काहीतरी कसं भरलं जातं तिकडं मतदान होतंय.
हे मोरेवाडी गाव असं आहे, पूर्वीपासून आर्थिक ह्याला कधीही बळी पडत नाही, आर्थिक ठरवून करतात करतात हो
हां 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 म्हणजे ज्याला करायचं त्याला ठरवून तिकडं मतदान होतं. त्यामुळे इकडचं एक एक संघ म्हणजे सगळं मतदान, तुमचं असं म्हणणं आहे की मधुकर आप्पांच्या प्रतींना.
हो. आणि मी त्या विचाराचाच माणूस आहे.
हां
आप्पांचे विचार हे डाव्या आघाडीचं पूर्वीचं विचार आहेत आणि त्या विचारावरच आम्ही चालतोय.
तुम्ही जरी म्हणत असाल आता बघा डावी आघाडी चळवळ होती म्हणून तर इथले गोरगरिबांना काहीतरी खायला प्यायला मिळालं, त्यानंतर सुरू झालं, खरं ते आताच्या तरुणांना कुठं जाणीव आहे, त्यामुळे तरुणांचं मतदान होईल का?
तरुणांना हे तुम्ही म्हणता ते योग्य आहे, पण तरुणांनी ह्या विचाराकडे थोडंसं वळावं. कारण आता जे राज्यात जिल्ह्यात जे चाललंय किंवा देशात जे राजकारण चालू आहे हे विचाराधीन आहे. काँग्रेस म्हणा किंवा राष्ट्रवादी म्हणा, मुश्रीफ साहेबांना मानणारा पण वर्ग आहे इकडे आमच्या तालुक्यात. जरी कागल तालुक्याचं ते किंवा जिल्ह्याचं नेता आहेत आज मुश्रीफ साहेब, त्या ह्यानं त्या विचारांना पण चालणारे लोक आहेत.
के पी साहेबांचा पण गट इकडे एक स्ट्रॉंग आहे, त्यामुळे मग अ, मधुकर आप्पांच्या पत्नींचं एक वातावरण इकडे जोरात जिल्हा परिषद.
के हो, के पी साहेब आहेत. शंभर टक्के उज्ज्वला उज्ज्वला काकी हा शंभर टक्के निकाल लागल्यासारखा आहे.
परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.